स्वातंत्र्यकाळापासून रोडगी गावाला पक्का रस्ताच नाही. रस्त्याचे उद्घाटन एक वर्षांपूर्वी झाले. काम सुरू करण्यासाठी मुहूर्त केव्हा? हदगाव तालुक्यातील सात गावे दोन वर्षापूर्वी अर्धापूर तालुक्यात समाविष्ट झाली. या गावापैकी रोडगी गावाला अर्धापूरला जोडणारा रस्ता स्वातंत्र्योत्तर काळापासून प्रतीक्षेत आहे. शालेय विद्यार्थी, शेतीची कामे, दवाखान्याची कामे यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी या रस्त्याचे उद्घाटन एक वर्षापूर्वी वाजत गाजत मोठ्या थाटात केले होते, पण येथील रस्त्याचे काम काही सुरू होईना. स्वातंत्र्योत्तर काळानंतर आजही येथील ग्रामस्थांना नाहक अडचण सहन करावी लागत आहे. अर्धापूर शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या रोडगी गावात जाणारा एकमेव मुख्य रस्ता असून तो कच्चा रस्ता असल्याने नेहमी त्या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य असते. पावसाळ्यात पावसाचे पाणी रस्त्यावर साचलेले असते. हा रस्ता चिखलमयच असतो. एकीकडे अर्धापूर तालुक्यातील गाव, खेड्यापाड्यात दुर्गम भागात बहुतांश पक्के रस्ते चकाचक झाले आहेत. मात्र शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या रोडगी गावाला गावातील नागरिकांना गावात जाण्यासाठी स्वातंत्र्य काळापासून रस्ताच नसल्याने पंचायत होऊन बसली आहे. सव्वा दोनशे घरांचे रोडगी गाव असून अडीच हजारच्या सुमारास लोकसंख्या आहे. गावापासून लांब असलेल्या पर्यायी रस्त्याने सध्या ये जा होत आहे, पण हक्काचा रस्ता आज आजही दुर्लक्षितच आहे. रस्ता नसलेले गाव म्हणून सर्वत्र परिचित. गावात कोणी आजारी पडले, शाळकरी मुलांना शाळेत जायचे, गावात एखाद्या व्यक्तीचे निधन झाले किंवा कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असला, दररोज गावापर्यंत जाण्यासाठी इतर गावच्या पर्यायी रस्त्याने ये जा करत लांब पल्ल्याचे अंतर काढावे लागते. गावाच्या रस्त्यामुळे गावात शासकीय अधिकारी व पदाधिकारी टाळाटाळ करीत असल्याचेही गावकऱ्यांनी सांगितले. रस्त्याचे नारळ फुटून वर्ष लोटले, नेत्यांसह अधिकारीही गायब. रस्त्याच्या कामाचा प्रारंभ होणार म्हणून मागील निवडणूक काळात नारळ फोडून आता नेते गायब झाले आणि अधिकारी सांगतात की अबो टेंडर भरल्यामुळे मंत्रालयात फाईल अडकली आहे, तर अधिकारी उद्घाटनानंतर फिरकले नसल्याने या रस्त्याची उलटसुलट चर्चा गावकरी मंडळीत होत आहे. या रस्त्याची दुर्दशा तशीच कायम आहे. परिसरातील नागरिक, प्रवाशांचे हाल अद्याप सुरू असून यासंदर्भात नेते गेले कुठे असा सवाल उपस्थित केला आहे. रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी सरपंच सौ सरिताताई दगडू काकडे, उपसरपंच श्रीमती स्वरस्वती काकडे, राजाराम सीतापराव, सुधीर किरकन, माजी सरपंच दत्तराव काकडे, बालाजी लोणे, प्रकाश लोणे, विजय काकडे, सतीश काकडे, गोविंद कल्याणकर, व्यंकटराव सीतापराव, संजय कदम, संजय काकडे यांच्यासह गावकरी मंडळी करीत आहेत. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.